श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे दुधीची वडी, दुधीची गोड वडी. त्याच्यासाठी इथे मी एक, एक कप बघा दुधी घेतलेला आहे, किसून दाबून घेतला आहे, पाणी काढून एक कप घेतलेला आहे. त्याच्यासाठी साखर पण तेवढीच घ्यायची. आता मी साधं, साखर इथे घेतलेली आहे, पण ती, अ, याच्यामध्येच या मापाने आपण एक कप तेवढीच साखर घ्यायची. मावा घेतलेला आहे मी एक बाऊल. आता हा घरचाच मावा केला आहे, केलेला आहे मी, मलईपासून मावा. तर हा मावा घेतलेला आहे एक बाऊल. चार टेबलस्पून मी साजूक तूप घेतले, अर्धा टेबलस्पून वेलची जायफळची पूड घेतली. आता सर्वप्रथम मी आता गॅस चालू करून घेतला आणि कढई ठेवलेली आहे. तर आपण त्याच्यामध्ये साजूक तूप आहे ते टाकूया. दोन टेबलस्पून साजूक तूप घालू. आता आपण याच्यामध्ये दुधी आहे ना, दुधी तो चांगला परतून घेऊ आणि शिजवून घेऊया. हा बघा, घट्ट दाबून घेतलेला मग तो बसलेला. हा बघा, हा दुधी आपण चांगला परतून घेऊ. तर दुधी चांगला आपण परतून घेऊया तुपावरती आणि मग शिजत पण घेऊ, शिजवून घ्यायचा, कच्चा नाही घ्यायचा, त्याला चांगला शिजवायचा. हे बघा, आपला चांगला असा दुधी परतलेला आहे. आता आपण काय करायचं, गॅसची फ्लेम लो करायची आणि आपलं हे दुधी जरा शिजत ठेवू आपण. त्याच्यावर झाकण ठेवून मीडियम टू आहे, मीडियम आचवरती दुधी आपण शिजत ठेवूया. आता बघूया आपण शिजलाय का आपला दुधी. आता दुधीला ना पाणी सुटतो थोडासा, पण तो सुटला नाहीये. आणि जर दुधीला आता पाणी जर नसेल सुटला ना, तर आपण थोडंसं दूध टाकूया. थोडंसं म्हणजे दुधी शिजासाठी आपल्याला थोडंसं दूध घालायला लागेल. जर समजा पाणी सुटला तर दूध घालायची गरज नाहीये. थोडंसं दूध घातलं. आता आपण थोडा वेळ अजून वाफ म्हणजे शिजासाठी ठेवूया आणि शिजून घेऊया. मीडियम, मीडियम आहे गॅसची फ्लेम. आता आपण बघूया. बघा, आता आपला दुधी शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. शिजलेला आहे आता दुधी. आता आपण याच्यात साखर घालूया. तेवढ्याच मापाने, ज्या मापाने आपण दुधी घेतलेला त्याच मापाने आपण साखर घालायचे, एक कप. आता याला पाणी सुटेल.
हे बघा, आता साखरे साखर वितळत आहे. आता पातळ झालेलं आहे हे. थोडा वेळ परतलं का आपण मावा घालू याच्यात. थोडा वेळ परतो म्हणजे साखर वितळली पाहिजे. साखर वितळली ना का आपण मावा घालू, नाही तर मग साखरेचे ते खडे खडे राहतात, म्हणून साखर चांगली वितळून द्यायची आणि मग मावा घालू. हे बघा, आता आपली साखर वितळलेली आहे. आता आपण मावा घालून घेऊ. मावा आता याच्यामध्ये तो बरोबर हे होणार, मिक्स होईल असा. तुम्हाला वाटल्यास तुम्ही असा किसून पण घेऊ शकता मावा, पण काय नाही हरकत, त्याच्यामध्ये तो मेल्ट होतो तो. हे बघा, आता कसा मावा आपला मस्त असा त्याच्यामध्ये मेल्ट झालेला आहे छानपैकी. आता हे चांगला मस्तपैकी परतायचा हा असा गोळा होईपर्यंत. आता आपण ही वेलची जायफळची जी पूड आहे ती घालून घेऊया. त्याच्याने एक नंबर मस्त लागतो. नाही घातलं तरी चालेल तुम्ही, पण छान लागतं. आता दुधी हलवा नेहमीच करतात, पण आता एकदा वड्या करून बघायच्या, वड्या पण खूप छान लागतात. तर आता आपण करूया. दुधीचा केस मी करून घेतलेला, दुधी कापून त्याचा साल काढून दुधीचा केस करून घेतलेला. दुधी खाऊन बघायचा घेताना, कधी कधी दुधी कडू असतो, मग तो कडू चांगला नसतो, त्याच्यामुळे दुधी चाखून बघायचा, चांगला असा गोड असेल तर घ्यायचा तो. तर आता आपला मस्तपैकी असा गोळा होतो बघा. आता छानपैकी मीडियम लोवरतीच ठेवायचं आणि करायचं. मीडियम टू थोडासा हायवरती आपण फक्त लक्ष देत राहायचं, फक्त फिरवत राहायचं, नाही तर तो मावा मग करपतो खाली, त्याच्यामुळे सतत फिरवत राहायचं. हे बघा, आता आपला चांगला असा गोळा होतोय. आता आपण याच्यामध्ये एक टेबलस्पून, एक चमचा म्हणजे साजूक तूप घालूया आणि परतत राहूया. हे बघा, आता आपला हा मस्तपैकी असा गोळा फिरायला लागलेला आहे. हा बघा, असा पूर्ण असा एक संघ असा गोळा झालेला आहे. आता आपलं झालेलं मिश्रण आता आपण गॅस घालून घेऊया. आता मी ताटाला ताटाला तूप लावून घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्या वड्या करायच्या त्याला तूप लावून घ्यायचं आणि पटकन हे ताटामध्ये काढून घेऊ आपण. हे बघा, असं मी ताटाला आता तूप लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे आपलं जे केलेलं मिश्रण काढून घेऊया. असं काढून घेतलेलं आहे. आता आपण या कालथ्याने त्याला असं वड्या हे करून घेऊया व्यवस्थित. जेवढी जाडी पाहिजे तेवढ्या जाडीचे, प जास्ती पातळ नाही करायच्या, असं पटापट पटापट हे करायचं.
कालथ्याला लागलेलं असं चमच्याने काढून घ्यायचं आणि असं पसरायचं पटापट पटापट. आणि केवढी जाडी पाहिजे त्या जाडीच्या वडीच्या, जेवढी जाडी पाहिजे वडीची तेवढ्या करायच्या. थोडं आपण वाटीला असं तूप लावूया आणि असं म्हणजे नीट प्लेन होण्यासाठी असं पसरून घेऊया. असं करून घेऊ, आकार व्यवस्थित करून घेऊ. हे बघा अशा प्रकारे मी आता सेट व्हायला ठेवलेलं आहे. हे बघा आता थोडं थंड झाल्यानंतर थोडं आपण तुम्ही हाताने पण असं करू शकता. आता जरा सेट होऊन दे थोडं, का मग आपण त्याला वड्यांचे काप करून घेऊ आणि जरा सेट व्हायला ठेवू आता. हे बघा आता आपल्या वड्या अशा सेट झालेल्या आहेत. तर आपण आता वड्या काढून घेऊ. म्हणजे आता हे सेट झालेलं आहे, नाही तर मग जास्ती उशीर गेला तर मग ते कडक होईल. त्याच्यामुळे आपण अशा त्याला कटिंग कट करून घेऊ वड्यांना. जसा तुम्हाला आकारात हवा आहे तशा करा. आता मी इथे चौकोनी आकारात करते. आता त्या हळूहळू कडक व्हायला लागतील, म्हणजे सेट होतील. अशा पद्धतीने मी आता करून घेते. अशा पद्धतीने आपण वड्या करूया. आता बघा त्या कडक होत चाललेल्या आहेत, तर मी अशा करून घेते. हे बघा अशा प्रकारे मी आता कट करून घेतलेल्या आहे. आता त्या सेट होतात, सुकतात त्या. मग सुकल्या का आपण काढूया. हे बघा अशा प्रकारे आता आपल्या वड्या झालेल्या आहेत मस्तपैकी. आपण याला कट केलेलं आहे. आता आपण वड्या काढून घेऊया. हे साईडचं असं काढून टाकायचं, साईडचं काढून टाकायचं. आता साईडचं आपण काढून टाकू. आता आपण एक एक वड्या अशा सुट्ट्या करून घेऊ. हे बघा किती मस्त आपली वडी झालेली आहे बघा. अशा मी आता सगळ्या वड्या काढून घेते. हे बघा खूप छान झालेले आहे आणि टेस्टला पण एक नंबर आहे. हे बघा आता अशा प्रकारे मी काढून घेते सर्व वड्या. हे बघा अशा प्रकारे आता मी वड्या काढून घेतलेल्या आहेत. एकदम खूप छान झालेल्या आहेत आणि एकदम असे सॉफ्ट झालेले आहेत बघा. सॉफ्ट पण आहेत, छान आहेत खूप दुधीच्या वड्या. तर तुम्ही नक्की ट्राय करा दुधीच्या वड्या. दुधी हलवा तर आपण नेहमी करतो, तर दुधीच्या वड्या करून बघा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.